ते डॉग फूडच आहे.
सन्मानित केले जाते. त्याचबरोबर श्वान सूर्याचे प्रथम हस्तक पोलीस हवालदार निलेश दयाळ यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. यानंतर श्वान सूर्या याचे द्वितीय हस्तक पोलीस हवालदार सागर गोगावले यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
त्याला वय
प्रमुख पाहुणे म्हणून सातारा जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री माननीय नामदार श्री शंभूराज देसाई सर, पर्यटन व खनिकर्म मंत्री तसेच माजी सैनिक कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य हे उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित राहिले. यानंतर राखीव पोलीस निरीक्षक श्री शिंदे सर हे प्रमुख पाहुणे यांना रिपोर्टिंग करत आहेत.
जय श्रीमान. श्रीमान सन्मान सोहळ्याकरिता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हजर आहेत.
सन्मानित केले जाते. त्याचबरोबर श्वान सूर्याचे प्रथम हस्तक पोलीस हवालदार निलेश दयाळ यांना देखील या ठिकाणी सन्मानित केले जाते. यानंतर श्वान सूर्या याचे द्वितीय हस्तक पोलीस हवालदार सागर गोगावले यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते.
त्याला वय
थांबे.
हा, ते डॉग फूडच आहे.
सागर, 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 डॉग इकडे बरं.
ते अजून दे. हा, बघ बरं, बघ ते तुझं ठेव ना बाजूला, हे दे ना.
आपण सर इव्हेंट असतो की मी सांगितलं तर काहीच नाही.
मग थांब ना, मग तू सांगू नको खातोय का बघू. हा, थांब ना, हा थांब ना, तू सांगू नको काय.
बॉल घेऊन येऊ का? समोरला बॉल घेऊन येऊ का?
बघ बरं, हा, त्याला खायचं का नाही खायचं कळेल आपल्याला. हे बघ, खायचंय त्याला.
सूर्या स्टे. नो.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं.
असू दे, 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 दे.
या ठिकाणी अतिशय चांगला डेमो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सर्वांनी आवर्जून परत एकदा जोरात टाळ्या वाजवायचे आपल्या श्वान सूर्यासाठी.
सागर, सागर, पलीकडे जा. सागर, पलीकडे जा. सागर, दयाळ, दयाळ, पलीकडे जा.
यानंतर पोलीस हवालदार सागर गोगावले द्वितीय हस्तक.
सागर, थांब.
हा, हा.
बस फोटो पुरतं घ्या. झाला? Thank you, thank you.
यानंतर BDS चे टीम प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्री कडव सर यांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होतोय.
हो, दिसतंय की
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या जोरात.
त्याला नाही म्हणलं तर नाही म्हणलं त्यानं.
BDS team प्रभारी श्री कडव सर यांना या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.
अच्छा, नमस्कार.
धन्यवाद सर.
श्वान आहे BDDS पथकातला आणि त्याला त्याचं तयार करून घेणारे हवालदार निलेश दयाळ आणि हवालदार दिलीप गोगवले. मी वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली की जिल्हा पोलीस दलातल्या श्वान पथकाला पहिलं पारितोषिक गोल्ड मेडलचं पोलिसांच्या राष्ट्रीय स्तरावरच्या संमेलनामध्ये मिळालं. मी स्वतःहून काल SP साहेबांना सांगितलं की त्याला कुठं ठेवता तुम्ही, त्याची काय व्यवस्था आहे मला बघायचं. मी तो जिथं असतो त्याला बघायला येणार आहे. मला माहित नाही SP साहेबांनी कार्यक्रम ठेवला इथं. मी सहज आलो, कारण शेवटी म्हणजे ते मुक जनावर जरी असलं तरी त्याला जसं शिकवतो आपण तसं ते करतं. आता बघा ना, मग आपण सहज ते कुत्र्यांना बिस्किट वगैरे घालतो आपण, ते आणलेलं ते त्यांनी खाल्लं, पण खाऊ नको म्हटलं त्या ट्रेनरनं तर त्यानं नाही खाल्लं आणि लगेच दुसऱ्या मिनिटात खा म्हटलं की खाल्लं. थोडक्यात जसं शिकवू तसंच ती शिकते. आणि 5.5 महिन्यात असल्यापासून SP साहेब म्हणले ते आपल्या पोलीस दलामध्ये आहे. अनेक मी 2.5 वर्ष गृह विभागाचा राज्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये समीर शेख साहेब गडचिरोलीला असताना मी गडचिरोलीला सुद्धा गेलो होतो. अनेक ठिकाणी अशी श्वान मी पाहिली, पण मला आज खरंच आपण बोलतोय त्या बिचाऱ्याला, त्या मुख्य जनावरांना कळत नाही, पण त्याचे जे ट्रेनर आहेत ज्यांनी त्याला तयार केले त्यांचं खरंच मनापासून कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे की एक अत्यंत चांगलं कामगिरी बजावणारं श्वान आपल्या पोलीस दलानं तयार करू शकला तुम्ही सगळ्यांनी. आणि छोटी समीर, तुम्ही मागणी केल्यावर कधीच नाही म्हणत नाही. मी पोलिसांना गाड्या किती दिल्या, पोलीस हाऊसिंगला पैसे किती दिले, कुठं कुठं तुम्ही जेव्हा जेव्हा मला DPDCतनं मी 2.5 वर्ष पालकमंत्री होतो, जेव्हा जेव्हा तुमची मागणी आली तुम्ही काढून बघा, ह्याच्या अगोदर पोलीस दलाला मिळालेले जिल्हा नियोजन मधला निधी आणि मी पालकमंत्री झाल्यावर मिळालेला निधी, आणि आता ज्या श्वानाचं कौतुक करायसाठी मी इथपर्यंत आलो त्यासाठी तुम्ही जरूर मला सांगा, जागा नसली तर जागा सांगा कुठं आहे ती, इमारत सांगा, काय लागेल ते सांगा. मी पालकमंत्री म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी जाहीर करतो, त्या श्वानाची व्यवस्था करण्यासाठी जी काय तुम्हाला निधी लागेल तो याच वर्षी 2025 एप्रिलमध्ये जेव्हा पहिला निधी 25-26चा जिल्हा नियोजनला येईल त्यातनं निश्चितपणे उपलब्ध करून दिला जाईल. उन्हात तुम्ही सगळेजण थांबलेला आहात, मला त्याची जाणीव आहे. मला थोडासा उशीर झाला जिल्हा परिषदमधली बैठक संपवायला, पण फक्त आणि फक्त पोलीस दलाचं, सातारा जिल्हा पोलीस दलाचं आणि आपल्या पोलीस दलाचा अभिमान असणाऱ्या श्वान सूर्याचं कौतुक करण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. पोलीस दलानं अशीच चांगली कामगिरी सातारा जिल्ह्यामध्ये श्री समीर शेख यांच्या कुशल नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी करावी अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि पालकमंत्री म्हणून सातारा जिल्हा पोलीस दलाला सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निश्चितपणानं माझं पूर्ण सहकार्य राहील अशी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.